धन्यवाद अध्यक्ष महोदय. नांदेड जिल्ह्याची तहान भागवणीकरता धोंड प्रकल्पाच्या निर्मितीकरता भूसंपादन सुरू आहे अध्यक्ष महोदय. यासाठी माझ्या गंगाखेड मतदारसंघातील पालम तालुक्यातील मौजे बनवासीतील 370 शेतकऱ्यांच्या जमिनी या प्रकल्पासाठी भूसंपादित करण्यात येणार आहेत.
गुट्टे साहेब थोडक्यात.
यामुळे मौजे बनवस गावातील एकूण 370 कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत अध्यक्ष महोदय. प्रकल्पासाठी संपादित होणाऱ्या जमिनीमुळे या गावातील बहुतेक शेतकरी भूमिहीन तर काही शेतकरी अल्पभूधारक होणार आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, पूर्वीपासूनच या प्रकल्पाला भूसंपादन करण्यास शेतकऱ्यांचा विरोध आहे.
हा एक दोघ जणांचं घेऊ लगेच.
अध्यक्ष महोदय, या प्रकल्पासाठी जमीन भूसंपादन बनवस येथील सर्व शेतकऱ्यांचा आक्षेप असताना देखील भूसंपादन करायचेच असेल तर या प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्याच्या सामाजिक जीवनावर जो परिणाम होणार आहे त्याचे वास्तव्य मूल्यांकन अहवाल शेतकऱ्यासमोर मांडून याचा योग्य मुआवजा शेतकऱ्यांना मिळण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय.
गुट्टे साहेब थोडक्यात.
जर जमीन संपादित होणार असेल तर बाजारभावामुळे जमिनीचा प्रति एकर 15 लक्ष म्हणजे प्रति हेक्टर, एक मिनिट अध्यक्ष महोदय, 38 लक्ष याप्रमाणे याच्या 5 पट म्हणजे 75 लक्ष प्रति एकरी मुआवजा शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे, नाहीतर अध्यक्ष महोदय शेतकऱ्यावर फार मोठा अन्याय होणार आहे. त्याचप्रमाणे नुकसान भरपाई मिळण्याचा आणि भूसंपादन पुनर्वसित प्रदेशाकरता एकच मिनिट एक राखण्याचा हक्क अधिनियम 2013 प्रमाणे सर्व फायदे या शेतकऱ्यांना देण्यात यावेत. तसेच या शेतकऱ्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरीत सामावून घेण्यात यावे. अध्यक्ष महोदय, भूमिहीन अल्पभूधारक होणाऱ्या शेतकऱ्याचे पुनर्वसन करणे आवश्यक आहे, ते करण्यात यावे व याच गावात शेतीसाठी जमीन देण्यात यावी, जेणेकरून अध्यक्ष महोदय भविष्याचा
सन्माननीय सदस्य नितीनजी राऊत.
अध्यक्ष महोदय,
प्रश्न मार्गी लागेल.
अरे ते आधी होते. पटकन कंक्लूड.
अध्यक्ष महोदय.
गुट्टे साहेब कंक्लूड करा, कंक्लूड करा, बोला.
मुद्दा राहिला अध्यक्ष महोदय, एक अध्यक्ष एक मिनिट, हा अध्यक्ष, रेडी रेकनरच्या दराप्रमाणे एकरी 1,25,000 ते 1,60,000 रुपये फक्त भाव आहे अध्यक्ष महोदय, पण प्रत्यक्षात त्या जमिनीचा भाव 15 लाख रुपये एकर आहे. तरी मला अध्यक्ष महोदयांना विनंती करायची आहे, या 15 लाख रुपये प्रमाणे शेतकऱ्याला भाव देण्यात यावा आणि पूर्ण शेतकऱ्यांचं पुनर्वसन करण्यात यावं, ही अध्यक्ष महोदय आपल्याला आपल्यातर्फे सरकारला विनंती करायची आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.